सदरक्षणाय खलनिग्रहणाय, अर्थात दुष्टांचा संहार आणि जे चांगले लोक आहेत त्यांचं संरक्षण, असं ब्रीदवाक्य ज्या महाराष्ट्र पोलिसांचं आहे ना, त्या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये काही माजोरडे अधिकारी देखील आहेत, जे सर्वसामान्य माणूस त्यांच्या दारात जर का आपले प्रश्न घेऊन गेला तर त्याच्या पेकाटात लात घालायला, त्याच्या पार्श्वभागावर लात घालायला देखील मागं पुढं पाहत नाहीत. एवढा माज कुठून येतो? खाकी वर्दी घातली म्हणजे हे काय स्वतःला हिटलर समजू लागलेत का, की इंग्रज समजू लागलेत? स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या पेकाटात लात घालण्याची हिंमत जर का एखादा पोलीस अधिकारी करत असेल ना, तर त्याच्या पेकाटात लात घालून गृहमंत्र्यांनी त्याला बडतर्फ करणं गरजेचं आहे. या आणि अशाच विषयावर आपण बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साधारणपणे 79 वर्षापूर्वी भारत हा इंग्रजांच्या तावडीतून किंवा ताब्यातून स्वतंत्र झाला. त्यासाठी हजारो लाखो लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, प्राणाची आहुती दिली आणि त्यानंतर हे स्वातंत्र्य मिळालं. हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इंग्रजांनी जी काही प्रशासनाची पद्धत घालून दिलेली आहे त्यामध्ये थोडाफार बदल करत महाराष्ट्र सरकार असेल किंवा देशाचं सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांनी हीच पद्धत म्हणजे कलेक्टर, SP, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ही प्रशासनाची जी काही उतरंड होती किंवा जे काही अधिकारी होते तशीच पद्धत कायम ठेवली. आता या सगळ्यामध्ये गेल्या 79 वर्षामध्ये पुढारी आणि प्रशासनाने संपूर्ण देश पोखरलाय. म्हणजे भ्रष्टाचाराचा कळस असेल तो भ्रष्टाचार करणारे कोण आहेत तर ते राजकारणी आहेत किंवा प्रशासनातले अधिकारी कर्मचारी आहेत, यांच्याशिवाय तिसरा माणूस नाही. सर्वसामान्य माणूस भरडला जातोय, पिचला जातोय आणि तो जर का भरडलेला माणूस आपली कैफियत घेऊन जर का एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे गेला आणि त्याला जर का तिथं दाद मिळाली नाही तर आमरण उपोषण, धरणे आंदोलन किंवा इतर मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलन करून तो आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, ज्याचा की त्याला हक्क आहे. मग अशा लोकांना स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी या लोकांना आंदोलन करण्यापासून परावृत्त करायचं किंवा त्यांना बंदी घालायची, हा कुठला कायदा आहे? म्हणजे जमावबंदीचा अर्थ हा आंदोलकांनी एकत्रितच यायचं नाही, आपल्या मागण्या, आपलं जे काही म्हणणं आहे ते सरकारच्या कानापर्यंत घालायचंच नाही, आपल्याला जो काही त्रास होतोय तो सरकारपर्यंत पोहोचवायचाच नाही, असं तरी या कलेक्टर, SP, CO यांना वाटत नाही ना? म्हणजे कायद्यात राबवण्यासाठी किंवा त्याची अंमलबजावणी करण्यासाठी या अधिकाऱ्यांना सर्वसामान्य जनतेच्या करातून जमा झालेल्या पैशातून पगार मिळतो. मात्र हे खुर्चीवर बसले ना की यांना कुठला माज येतो, डोक्यात काय सनक जाते माहीत नाही. म्हणजे बीडमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आंदोलन करू नये म्हणून गणेश ढवळे नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासारख्या इतर काही सामाजिक कार्यकर्त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं, पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवण्यात आलं. कुठला प्रकार आहे? आणि याच्यावर कहर म्हणजे जालन्यात तर अनंत कुलकर्णी नावाचे एक पोलीस उपाधीक्षक आहेत, त्यांना वर्दीचा कसला माज होता माहीत नाही, पण चौधरी कुटुंब जे गेल्या महिनाभरापासून आपल्या न्याय मागण्यासाठी सामाजिक न्याय भवन आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात उपोषण करतंय किंवा आंदोलन करतंय, त्या बाप लेकाला आंदोलन स्थळावरून फरफटत तर नेलंच गेलं, पण या चौधरी कुटुंबाच्या पेकटात लात घातली ती या कुलकर्णी नावाच्या DYSPने. म्हणजे ह्या DYSPच्या डोक्यात नेमकं त्यावेळेस काय चाललं होतं? आता त्यांनी खुलासा देखील केलाय की त्यांनी एका महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेल ओतण्याचा किंवा ज्वलनशील पदार्थ टाकण्याचा प्रयत्न केला. मग त्याला त्याची शिक्षा द्यायची, त्याला अटक करून त्यावर वेगवेगळे कलमं लावून त्याला न्यायालयापुढे हजर करायचं. पेकटात लात घालण्याची परवानगी किंवा अधिकार हे कुणी दिलेत या पोलिसांना? म्हणजे सर्वसामान्य माणूस असेल जो पिचलेला आहे या व्यवस्थेमुळं, ज्याचं मनोबल खचलेलं आहे, त्याच्या पेकटात लात घालायची आणि त्याला पुरता जमिनीत गाडायचा. आणि मोठाली धेंड जर का असतील तर त्या मोठाल्या धेंडांना रेड कार्पेट घालायचं. ही जी पद्धत आहे ना प्रशासनामध्ये, हीच मुळात वाईट आहे. एक महिन्यापासून जर का एखादा व्यक्ती किंवा एखादं कुटुंब आपलं म्हणणं कानावर घालावं किंवा आपल्याला न्याय द्यावा म्हणून जर का आंदोलन करत असेल ना, तर या अधिकाऱ्यांना त्याच्याकडे बघायला वेळ नव्हता का? कदीम Jalna Police स्टेशनचे अधिकारी जर का ऐकत नाही तर हे जे कुणी DYSP महाशय ज्यांच्या अखत्यारीत हे पोलीस स्टेशन येतं, त्यांनी त्या पोलीस निरीक्षकाला, तिथल्या बीट अंमलदाराला, तिथल्या PSOला कुणाला तरी विचारायचं ना की नेमका प्रॉब्लेम काय, हा माणूस गेल्या महिनाभरापासून आंदोलन करतोय आणि 15 ऑगस्टला पालकमंत्र्यांसमोर ते आंदोलन जर का झालं तर आपल्या नोकरीवर गदा येऊ शकते, हे विचारायचं, सांगायचं. आणि आंदोलकांना देखील समजुतीच्या स्वरात जर का सांगितलं, त्यांचं म्हणणं जर का ऐकून घेतलं आणि त्यावर रिॲक्शन दिली, आंदोलकांना जर का आश्वस्त केलं की आम्ही यावर लवकरच तोडगा काढू, तर ते देखील असे आतिताई उद्योग करत नाही. मग या कुलकर्णी महाशयांच्या डोक्यात कोणता राक्षस घुसला होता, कोणता जनरल डायर घुसला होता? हे स्वतःला हिटलर समजायला लागलेत का? म्हणजे ह्यांनी खाकी वर्दी चढवली याचा अर्थ यांनी कुठल्याही रस्त्याने जाणाऱ्या माणसाला मरेपर्यंत मारायचं, कुणाच्याही पेकटात लाथा घालायच्या, कुणाचाही जर का अर्ज आला तर तो कचऱ्याच्या टोपलीत फेकायचा. कोणी दिलाय अधिकार या कुलकर्णींना? आणि या सगळ्या प्रकरणानंतर तिथल्या ज्या पालकमंत्री आहेत पंकजा मुंडे, यांनी या विषयावर चकार शब्द बोलले नाही. म्हणजे मीडियाने त्यांना विचारला असेल किंवा नसेल, पण त्यांनी जी घटना घडली आहे ती मीडियातून जर का त्यांच्यासमोर गेली असेल तर त्याचा साधा निषेध करायचा किंवा याची चौकशी केली जाईल एवढं तर सांगायचं. बरं ते नाही, राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री ज्यांनी गृह खातं स्वतःकडे ठेवले ना त्यांनी देखील यावर चकार शब्द काढला नाही आणि या कुलकर्णी महाशयांना अद्यापही साधी नोटीस सुद्धा दिलेली नाही. म्हणूनच आमचा जो संताप झालाय ना की बीडमध्ये जर का आंदोलन केलं म्हणून जर का वारंवार आंदोलनं केली जातात किंवा आंदोलनाचा इशारा दिला म्हणून जर का एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला जर का नजरकैदेत राहावं लागत असेल किंवा दिवसभर पोलीस स्टेशनला थांबून ठेवलं जात असेल तर यांच्यापेक्षा इंग्रज बरे असं म्हणण्याची वेळ आली. हे जनतेचे सेवक आहेत, नोकर आहेत, याचा विसर बहुतेक IAS IPS असलेल्या अधिकाऱ्यांना पडला असावा. कारण हे लोक अर्चना कुटेसारख्या एखाद्या आरोपीला SP ऑफिसमध्ये, SPच्या कॅबिनमध्ये बोलवून चहा पाणी करून कॉफी पाजून परत पाठवतात, त्यांना अटक करत नाहीत. आणि दुसरीकडं लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या चौधरी कुटुंबासारख्या किंवा गणेश ढवळेंसारख्याच्या पेकाटात लाथ घातली जाते. संतापजनक आहे हे सगळं. आणि या सगळ्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी तातडीनं या कुलकर्णी महाशयांवर कारवाई करणं अपेक्षित आहे. त्यांच्याही पेकाटात लाथ घालून त्यांनाही गृहमंत्र्याच्या जी काही आसूड आहे त्या आसुडाचा फटका दिला पाहिजे आणि त्यांना सेवेतून निलंबित करून त्यांची चौकशी लावली पाहिजे. कारण एवढा माज असलेला अधिकारी हा पोलीस दलाला देखील एखाद दिवशी खड्ड्यात घालू शकतो याची जाणीव गृहमंत्र्यांनी ठेवावी आणि लवकरच ते या कुलकर्णी महाशयांना निलंबित करून त्यांनी जी पेकाटात लाथ घातली त्याची शिक्षा त्यांना देतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.